तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, इकडे मात्र भैरवीच्या घरी तारा सावली आलेले असतात. त्यांना गाण्याचा रियाज करायचा असतो, पण मात्र त्यावेळी तिथे ऐश्वर्या असते. त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते की भैरवीजी, तुम्हाला माझी काही मदत जर लागली ना तर नक्कीच सांगा बरं का. त्यावेळी भैरवी म्हणते हो मी नक्कीच सांगेल, पण आता तुम्ही जाऊ शकता, कारण की आम्हाला ना रियाज करायचा आहे. आणि मग त्यानंतर ऐश्वर्या सावलीकडे बघू लागते आणि मग म्हणू लागते तुम्हाला रियाज करायचा आहे, पण मग ही मुलगी इथे काय करते? आणि मग ऐश्वर्या सावलीला विचारू लागते काय गं तुला ऑफिसला नाही जायचं आहे का? त्यावेळी सावली म्हणू लागते हो मला जायचं आहे, पण मी थोडं उशिरा जाणार आहे. पण त्यावेळी ऐश्वर्या म्हणते हो ते ठीक आहे, पण तू इथे काय करती? आणि मग त्यावेळी भैरवी सांगू लागते की तुम्हाला माहिती आहे का ऐश्वर्या, ती ना आमच्या ताराची असिस्टन्स आहे, त्याच्यामुळे ती कायम तिच्यासोबतच राहते. आणि मग त्याच्यामुळेच ती ताराला काय हवं नको ते बघत राहते आणि तिच्यासोबतच राहते. त्यानंतर मग ऐश्वर्या म्हणते म्हणजे ही मुलगी ना ताराची नोकर आहे. त्यावेळी भैरवी तर काहीच उत्तर देत नाही, ती शांत राहते. पण त्यावेळी भैरवी म्हणते हो ते सगळं जाऊ द्या, पण आता तुम्ही जाऊ शकता, कारण की खरंच आम्हाला रियाज करायचा आहे. पण त्यावेळी आता ऐश्वर्या काही जायला तयारच नसते. ती म्हणू लागते नाही नाही असं कसं, मला पण तुमचा रियाज बघायचा आहे. आणि मग त्यानंतर ऐश्वर्याचं असं बोलणं ऐकून भैरवी, तारा आणि सावली तर एकमेकांकडे बघूच लागता. आणि मग त्यानंतर जयंतीही ऐश्वर्याला म्हणू लागते की ऐश्वर्या मॅडम आपण उगाच इथं थांबायला नको, चला आपण आपलं निघून जाऊया. पण त्यावेळी काय तर ती ऐश्वर्या ऐकायला तयारच नसते. ऐश्वर्या म्हणते की जयंती तुला जर जायचं असेल ना तर तू जाऊ शकते, कारण की मला ना यांचा रियाज बघूनच आज घरी जायचं आहे. त्यानंतर सावली आणि भैरवीला कळत नसतं, मग सावली भैरवीला एक इशारा करते. त्यावेळी भैरवी म्हणते हो काहीच हरकत नाही, ठीक आहे तुम्हाला थांबायचं ना तर थांबा. मग आई त्यावेळी लगेच तारा म्हणते की मॉम चल बरं आपण आता रियाज करूया, वहिनीला इथं थांबायचं असेल ना तर त्यांना थांबू दे. मग त्यानंतर सावली त्यांना म्हणू लागते तुम्ही आता गाण्याचा रियाज चालू करा, मी पटकन दिशी जाते आणि तुमच्यासाठी छान असा चहा बनवून आणते. सावली मात्र तिकडं किचनमध्ये निघून जाते. दुसरीकडे ऐश्वर्या त्यांचा रियाज बघण्यासाठी बसलेली असते. जयंती तर खूपच घाबरते, तिला असं वाटत असतं इतक्या दिवसाचं लपून ठेवलेलं सत्य आता ऐश्वर्याच्या समोर येतं वाटतं, तिला याच गोष्टीची भीती राहते. त्यानंतर मग तारा आणि भैरवी रियाजाला बसता. तारा इतकं छान गाणं म्हणत असते की भैरवी आश्चर्याने ताराकडेच बघू लागते. इतकं छान तारा गाणं म्हणते म्हणल्याच्या नंतर ऐश्वर्याला तर डाऊट येणारच झाला. त्यावेळी ऐश्वर्या मात्र किचनमध्ये जाते. तिला वाटत असतं की सावलीच गाणं गाते का, पण सावली मात्र तेवढ्याच वेळात चहा घेऊन बाहेर येते आणि सावलीला तसं चहा घेऊन येताना ऐश्वर्याचा संशय दूर होतो, मात्र ती शांतच राहते. त्यानंतर इकडं ताराचं मस्तपैकी गाणं चालू राहतं आणि ऐश्वर्याला तसं गोंधळलेलं बघून सावली तर मात्र खूप मज्जा घेत असते. त्यानंतर तिला खूप आनंद होत असतो. भैरवी तर आश्चर्याने ताराकडे बघू लागते आणि मग तर काय सावली मात्र जयंतीला इशारा करते की तू अजिबात टेन्शनच घेऊ नको. पण आता इतक्यात घडलं काय माहिती का, त्यानंतर आता सावलीनंच गाणं गायलेलं असतं, ते मात्र रेकॉर्ड करून ठेवलेलं असतं, तेच गाणं चालू राहतं, फक्त तारा ॲक्टिंग करत असते. पण याच्यामधली ना थोडीफारही खबर मात्र त्या ऐश्वर्याला लागत नाही. दुसरीकडे नील आणि बबलू ऑफिसमध्ये बसलेले असतात. बबलू मात्र किरणला बोलत नसतो, म्हणून किरण तर खूपच चिडलेली असते. त्यावेळी किरण म्हणू लागते काय रे बबलू, तुला काय झालंय? माझ्यावरचा तुझा राग अजून गेला नाही का? मी काय केलं आहे? तुला माझ्याशी नाही बोलायचं का? तर तू नको बोलू, फक्त या फाईल्स घे आणि सारंगकडा सारंग सरांकडे देऊन टाक. आणि मग त्यानंतर किरण मात्र निघून जाते. त्यानंतर बबलू तर खूप हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बाप रे नील दादा, तू दिलेली आयडिया आणि उपाय तर खरंच खूप जालिम आहे बरं का. मग त्यानंतर नील म्हणू लागतो, हो हो बबलू, असं कसं, काट्यानेच काटा काढावा लागतो, पण जास्त दिवस हा काटा पायात ठेवू नको बरं का, नाहीतर विषबाधा होईल. त्यानंतर मग तर काय बबलू घाबरूनच हो म्हणतो. दुसरीकडे सारंग आणि सावली रात्रीच्या वेळी दोघं छान अशा गप्पा मारत बसलेले असतात. तेवढ्या वेळामध्ये सावलीला सारंग सांगू लागतो की सावली, तुला माहिती आहे का, त्या गावामध्ये आपल्याला हॉस्पिटल बनवायचं ना, तिथला पाया मात्र आता सुरू झाला आहे. म्हणजे एकदम तो पाया आता भरण्यात झाला आहे. सगळे गावकरी मंडळी आले होते ना, मला तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप भारी वाटत होतं, मला ना खरंच खूप छान वाटत होतं. त्यानंतर मग सावली म्हणू लागते की सारंग सर, मला ना खरंच तुमचा खूप अभिमान वाटतोय. मग त्यानंतर सारंग मात्र सावलीला विचारू लागतो, काय गं सावली, तू आज काय केलं आहे दिवसभरात? त्यावेळी सावली सांगू लागते, पहिले तर मी ना तारा मॅडमसोबत तिकडं रियाजासाठी गेले होते आणि मग त्यानंतर मी त्या मॅडमलाही भेटले. त्या मॅडमनं मला इतकं छान समजून सांगितलं ना, खरं तर त्या मला असं म्हणलं, आपण देवावर कशी श्रद्धा ठेवतो ना तशी आपण आपल्या कामावर श्रद्धा ठेवायची, सगळं काय व्यवस्थित होऊन जातं. त्यानंतर मग सारंग म्हणू लागतो, हो सावली, अगदी बरोबर आहे ते. मग त्यानंतर सारंग म्हणू लागतो, हो सावली, आपण जर आपलं काम प्रसन्न मन ठेवून केलं ना तर ते खरंच खूप छान होतं. त्यानंतर मग सावली म्हणू लागते, हो सारंग सर, ह्या सगळ्या गोष्टी ना मी तुमच्याकडूनच शिकले आहे, कारण की बघा ना, आज तुम्हाला त्या गावात जायची काहीच गरज नव्हती, तुम्ही एखाद्या मॅनेजरलाही पाठवू शकले असता, पण नाही, तुम्ही स्वतः गेले आहात ना. मग त्यानंतर लगेचच सारंग म्हणू लागतो, हो सावली, जेव्हा मी स्वतः गेलो ना तेव्हा मला ना खूप भारी वाटलं. आपल्याला ना त्या गावाला एकदम मॉडेलिंग बनवायचं आहे, कारण की मग जवळचे इतर गावही मात्र त्या गावापासून काहीतरी आदर्श घेतील. आणि मग त्यानंतर सारंग सांगू लागतो की सावली, आपल्याला लवकरात लवकर कोकणातही जावं लागेल, मात्र आपल्याला तिथल्या लोकांनाही भेटावं लागेल. आणि मग त्यानंतर सावली तर उठून साईडलाच जाते. तिला असं वाटतं की आपण जर कोकणात गेलो तर मग इकडं तारा मॅडमचा रियाज आणि भैरवी माईचा कार्यक्रमचं काय होईल, त्यांचं कसं होईल. आणि मग त्यानंतर दुसरीकडे अमृता आणि सावली रात्री स्वयंपाक करत असतात. तेवढ्याच वेळामध्ये अमृता सावलीला विचारू लागते, काय गं सावली, तारा मॅडम, तू आणि त्या ऐश्वर्या वहिनी कुठे गेल्या होतात गं? त्यावेळी सावली सांगू लागते, खरं तर ना अमृता वहिनी, मी आणि तारा मॅडम रियाजासाठी गेलो होतो आणि मग त्यानंतर इकडं तारा मॅडम आमच्या सोबत नव्हत्या, पण त्या आमचा पाठलाग करत आमच्या पाठीमागे आल्या होत्या. आणि मग त्यानंतर अमृता तर हसून म्हणू लागते, खरं तर सावलीनं मला त्या ऐश्वर्याचं काही कळतच नाही, तिच्या डोक्यामध्ये नेमकं काय चालू राहतंय. एकीकडे म्हणते मी सुधरते, एकीकडे असं वागते, तिच्यावर कसा विश्वास ठेवायचा ना मला अजिबातच कळत नाही आणि तिला काही म्हणायला गेलं की यांची बाजू समोर मांडते, त्याच्यामुळे आपण तर तिच्याशी डोकंच लावत नाही. त्यानंतर या दोघींचं बोलणं चालू असताना नेमकं त्रिलोत्तमा तिथे येते. मग त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, काय गं सावली, तू आज त्या आजच्या मीटिंगला गेली होती का? त्यावेळी सावली म्हणते, हो मॅडम, मी त्या मीटिंगला गेले होते आणि खरंच मला त्या मॅडमला भेटून खूप भारी वाटलं. आणि मग त्यानंतर त्या त्रिलोत्तमा म्हणू लागते की खरं तर सावली मला आला होता त्यांचा फोन, त्याही मात्र तुझं खूप कौतुक करू लागल्या. त्या म्हणू लागत्या, खरं तर ना तुमची सून ना खरंच खूप गुणी आणि खूप हुशार आहे, तुमच्या ना कंपनीला ती एक वेगळ्याच उंचीवर घेऊन जाईल. आणि मग ऐश्वर्या त्रिलोत्तमाचं असं बोलणं ऐकून सावलीला तर खूपच आनंद होतो. आणि मग त्यानंतर लगेचच काय त्रिलोत्तमा ही सावलीचं कौतुक करू लागते. त्यावेळी सावलीला मात्र खूप आनंद होतो. त्यानंतर ऐश्वर्या हे सगळं बघत असते, ती तर मात्र विचार करू लागते, खरं तर ना ही बावळट मुलगी आता माझी जागा घ्यायला लागली, मात्र हिला मी आता सोडणारच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सारंग आणि सावली त्यांच्या रूममध्ये असतात. सारंग त्याचं त्याचं काम करत असतो, सावली मात्र रूम आवरत असते. त्यावेळी सारंग सारंग मात्र म्हणू लागतो की सावली चल आवर, आपल्याला आता कोकणात जायचं आहे बरं का. त्यावेळी सावली म्हणू लागते की नाही सारंग सर, मी तुमच्यासोबत नाही येऊ शकणार, कारण की भैरवी माईचा ना गाण्याचा कार्यक्रम आहे, मला तिकडं जावं लागेल. त्यावेळी सारंग तर काही ऐकायला तयारच नसतो, पण तेवढ्याच वेळात बबलू तिथे येतो. बबलू सांगू लागतो की सावली वहिनी, सारंग दादा खाली भैरवी माई आल्या आहेत, तुम्हाला खाली लवकरात लवकर बोलवलं आहे. मग सगळेजण खाली आल्यावर भैरवी म्हणू लागते, खरं तर ना आपल्या अगोदर काय घडलंय ना आपण ते सगळं विसरून जाऊया. त्यानंतर मग तिलोत्तमा म्हणू लागते, हो गं भैरवी, आपली ना याच्या अगोदर ना तत्वाची लढाई होती, आपण आता ते सगळं मनातून काढून टाकायचं आणि एका नवीन आयुष्याला सुरुवात करायची. त्यानंतर त्रिलोत्तमाचं असं बोलणं ऐकून भैरवीला तर खूपच आनंद होतो. त्यावेळी भैरवी सांगू लागते, आता लवकरच आमच्या गाण्याचा कार्यक्रम आहे, तुम्ही सगळ्या जणांनी यायचं आहे बरं का, त्यांना आमंत्रण देत असते. त्यावेळी ते सगळेजण हो म्हणतात. आणि मग त्यानंतर भैरवी असेही म्हणते की माझ्या आता घराचा संगीताचा वारसा ना मी आता डायरेक्टली माझ्या ताराकडे सोपवून देणार आहे. आणि त्यानंतर तर घरच्यांना खूप आनंद होतो, ते भैरवी आणि ताराचं अभिनंदनही करू लागता. आणि मग त्यानंतर सारंग सांगू लागतो की भैरवी माई सॉरी बरं का, पण मी तुमच्या ह्या कार्यक्रमाला आम्ही येऊ नाही शकणार, कारण की आम्हाला एका मीटिंगसाठी कोकणात जायचं आहे. त्यानंतर मग भैरवी तर सावलीकडेच बघू लागते. सावली सारंगला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण सारंग मात्र त्याच्या त्या पहिल्याच निर्णयावर ठामपणे उभं राहतो. तो म्हणू लागतो की माई सॉरी बरं का, पण खरंच आम्ही ही मीटिंग कॅन्सलही नाही करू शकत, कारण प्लीज आम्ही तुमच्या त्या कार्यक्रमाला नाही येऊ शकत. मग त्यानंतर भैरवी म्हणू लागते, काय गं सावली, तूही सारंगसोबत कोकणात चालली का गं? इतक्या छोट्या छोट्या असतानाही तुम्ही दोघीजणी सोबत मोठाल्या झाल्या आणि तुझ्या इतक्या जवळच्या मैत्रिणीचा समज किंवा बहिणीचा समज कार्यक्रम असताना तुला कोकणात जायचं आहे का, बघ बाई तुला कसं वाटतंय. तर त्यावेळी सावली म्हणते की माई मी बघते काय होतंय ते, मी नक्की कार्यक्रमाला येईल. आणि मग त्यानंतर भैरवी सगळ्यांचा निरोप घेते आणि तिथून जाण्यासाठी निघत असते. मग त्यानंतर भैरवीच्या पाठोपाठ सावली आणि ताराही जात असतात. आता त्या घडलेल्या प्रकारामुळे भैरवी तर सावलीवर आणि तारावर खूपच चिडते. त्यावेळी लगेच तारा म्हणते की मॉम आपण कशाला रिस्क घ्यायची, आपण हा कार्यक्रम कॅन्सलच करून टाकूया. त्यावेळी भैरवी म्हणू लागते तारा तू काय बोलते, तुला कळतंय का, अजिबात कार्यक्रम वगैरे कॅन्सल होणार नाही, कारण की तुमच्या दोघीच्या हातून ना मी माझ्या कुटुंबाची खानदानाची अशी किंमत ना मातीत नाही मिसळू देणार. मग त्यानंतर सावली म्हणू लागते की माई अजिबात असं काहीच होणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सारंग सरांची समजूत काढते आणि मी नक्की कार्यक्रमाला येते. त्यानंतर मग लगेच तारा म्हणते की मॉम आपण किती दिवस हे लपून ठेवणार आहे, शेवटी सत्य आहे ना, सगळ्यांच्या समोर कधी ना कधी तर येणारच झाले ना, त्याच्यापेक्षा ना आपण आज सगळ्या जणांना सांगून टाकूया. त्यावेळी भैरवी तर खूपच चिडलेली असते. तारा म्हणू लागते की मॉम तिलाही मात्र तिचं करिअर आहे, तिलाही मात्र तिचे स्वप्न आहे, तिलाही तिचं आयुष्य संसार आहे ना गं, मलाही माझी लाईफ ना वेगळ्याच दुनियेत जगायची आहे. मग त्यानंतर भैरवी तर तारावर खूपच चिडते आणि म्हणू लागते तुम्ही दोघीने जर माझ्या विरोधात जाऊन जर काही केलं ना तर बघा मग मी विसरून जाईन, तारा तू माझी मुलगी आहे आणि सावली तू या ताराचा आवाज आहे म्हणून. आणि मग त्यानंतर भैरवी रागातच तिथनं निघून जाते. दुसरीकडे राजकुमारने सारंगकडून जे पैसे नेले होते ते अमृता मात्र परत द्यायला जाते. त्यावेळी सारंग म्हणू लागतो काय गं वहिनी, मी माझ्या दादाला पैसे दिले होते ना, मग आम्ही आमचं दोघंजणं बघून घेऊन तू आमच्या मधात नको पडू. त्यानंतर अमृता हसूनच तिथनं निघून जाते. मग त्यानंतर सावली सा ताराची समजूत काढते, म्हणू लागते हो तारा मॅडम तुम्हाला हे गाणं गायचा कटाळा आला आहे ना, पण तुमच्या या गाण्याचा परिणाम ना तुमच्या मॉडलिंगवर आहे. तुम्ही जर आता तुमचं जर हे सत्य सगळ्यांना कळालं जर ना तर सगळे लोक तुम्हाला तुमच्या मॉडलिंगवर ना एक चिन्ह ठेपेल, म्हणतेन की ह्या मा ह्या मॅडमना खरंच खूप खोटं बोलताय. आणि मग त्यानंतर सावलीचं असं बोलणं ऐकून थोडीशी तारा शांत होते. त्यावेळी त्या दोघीजणी असा विचार करू लागतात मात्र ह्या सगळ्या परिस्थितीमधून बाहेर कसं पडायचं त्यांचा काहीतरी प्लॅन चालू राहतो. पण मात्र तेवढ्याच वेळामध्ये ती ऐश्वर्या त्यांना बघते. तिच्या डोक्यात असं येतं की मात्र ह्या दोघींचा ना आता ह्या दोघी सोबत म्हणल्यावर काहीतरी प्लॅन नक्कीच चालू असणार आहे. मग ऐश्वर्या म्हणू लागते आता तर ना मला यांचा खात्री करूनच पाठलाग करावा लागणार आहे, मग मला यांच्यामध्ये काय डिस्कशन चालू होतं ना ते मात्र मला नक्की समजेल आणि मग मला मॉमला जाऊन सांगता येईल, परत मी मॉमचा विश्वास मिळवून घेईल आणि मग त्यानंतर मॉम तर मात्र यांच्यावर खूप चिडतील आणि मला माझी कंपनीतली जागाही परत मिळेल. ही मात्र सावली परत एकदा किचनमध्ये कामासाठी परत घरी येईल. तर मित्रांनो बघूया पुढील भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.